घोषणा घोषणा द्या.
राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय?
राहुल गांधीच्या बैलाला.
राहुल गांधींचा निषेध असो.
राहुल गांधीचा धिक्कार असो. या राहुल गांधीचा धिक्कार असो.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सर्वच हिंदू बांधवांना हिंसक हा शब्द वापरून सर्वांच्याच भावना दुखावलेल्या आहे हिंदू बांधवांच्या. त्याब त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आम्ही राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.